छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण दिशा समितीची आढावा बैठक नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथे खासदार बळवंत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. सदर आढावा बैठकीमध्ये जिल्ह्यातील विविध विभागांच्या समस्या, केंद्र आणि शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी याबाबत सदर आढावा बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. सदर आढावा बैठकीमध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू असलेले कामे, माखला ते माडी झडप मार्गावरील खापरा तालुका चिखलदरा येथील पुराच्या पाण्याने पूल वाहून गेल्यामुळे या मार्गावर पर्यायी व्यवस्था करून देणे, मेळघाटातील रस्त्यांच्या बांधकामामध्ये असणाऱ्या वन विभागाच्या अडचणी, धारणी आणि चिखलदरा क्षेत्रातील सोळा गावांमध्ये फोर जी टॉवर बसवण्याबाबत करण्यात आलेली कार्यवाही, प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना अंतर्गत निधीचे नियोजन, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रगतीपथावरील कामे याबाबत विभाग प्रमुखांशी चर्चा झाली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना अंतर्गत पांदन रस्ते आणि गोठा बांधकाम तात्काळ पूर्ण करणे, दर्यापूर आणि अंजनगाव सुर्जी तालुके खारपाण पट्ट्यातील असल्यानं या भागातील पांदन रस्ते होण्यासाठी त्यावर मार्ग काढणे, रहाटगाव येथील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत निकृष्ट दर्जाचे बांधकाम निर्लेखित करून नव्याने दर्जेदार इमारतीचे बांधकाम करणे, अमरावती शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टप्पा दोनचे डी पी आर शासनास सादर करणे, अमरावती शहरामध्ये तसेच जिल्ह्यात घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसल्यानं अतिक्रमण नियमानुकूल करून घेणे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना पन्नास हजार इतके वाढीव अनुदान तात्काळ देणे, जिल्ह्यातील विशेषतः मेळघाट, धारणी आणि चिखलदरा तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत प्रगतीपथावरील योजना तातडीने पूर्ण करणे याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्या विभागामार्फत आर डी एस एस या योजनेअंतर्गत पॉलिकॅब या कंपनीमार्फत फीडर सेपरेशनचे वेगाने ताक तातडीने करून कामे पूर्ण करणे, सर्व शिक्षा अभियानांतर्गत अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील शाळांचे बांधकाम, अंगणवाडीचे बांधकाम प्राधान्याने करण्याबाबत सूचना केल्या. धारणी, चिखलदरा या भागामध्ये कुपोषणाची समस्या आहे. तसेच उर्वरित शहरांमध्ये काही प्रमाणात अमरावती, दर्यापूर, मोर्शी, नांदगाव, खरोडा, वरुड येथे देखील कुपोषणाची समस्या निर्माण होते. याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. या बैठकीला समितीचे सहाध्यक्ष डॉक्टर खासदार अनिल बोंडे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, आयुक्त महानगरपालिका सौम्या शर्मा, जिल्ह्यातील विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.